आज बर का आमची तर इच्छा अशी होती की माननीय दारांगे पाटील साहेबांनी प्रत्यक्ष चर्चेमध्ये सहभागी विनंती पत्र देखील मी काल माई मी त्यांच्याशी दोन वेळा बोललो ते मला प्रयत्न करतो म्हटले पण त्याला काही कारणामुळे ते घेऊ शकले नाहीत आज जवळपास एक तासभर या मराठा आरक्षण उपसमितीच्या बरोबर माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली अतिशय सकारात्मक चर्चा झाली आता तुम्ही म्हणताय लाईव्ह पाहिले तर आम्हाला बैठकीत समजत नव्हतं की लाईव्ह बाहेर चालू आहे का काय परंतु त्या बैठकीबरोबरच कायदेशीर बाबी काय आहेत सुप्रीम कोर्टाचे जे क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी आणल्या पाहिजेत पुढे ह्या सगळ्या गोष्टीची जवळपास मॅरेथॉन बैठका माननीय मुख्यमंत्री मोदयांनी घेतल्या एकदम सकारात्मक चर्चा झाली आणि आपण जर असं म्हणत असाल की परत जर बैठक झाल्यानंतर मान्य जारांगे पाटील साहेबांनी काही वक्तव्य केलं किंवा काही स्टेटमेंट दिलं तर ते मी ऐकलेलं नाही पण आज आम्ही त्याला सगळ्यांनी सांगितलं ज्या काही गोष्टी त्यांनी पॉईंट आउट केल्या की बाबा काही ठिकाणी सर्वे झालेला नाही काही ठिकाणी विशेष कक्ष जे कोणबी प्रमाणपत्र होते ते बंद आहेत त्या सगळ्या गोष्टी इमिजिएट ॲक्शन मान्य मुख्यमंत्री मोदयांनी घेतल्या आजच्या बैठकीमध्ये जे जे ठरलं त्याची पूर्तता करायसाठी सी एम साहेब उद्या आणि परवा परत सलग विभागाच्या बैठका घेत आहेत अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत कायदेतज्ज्ञांना सूचना देत आहेत सरकार अत्यंत सकारात्मक आहे आता राहता राहिला प्रश्न पाटील साहेब म्हणतात की सगळे सोयरे हा जो शब्द आहे बरोबर या सगळे सोयरे शब्दाच्या बाबतीत तुम्ही विस्तृतपणानं सांगा सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये धरा तर त्याच्यासुद्धा बाबतीत जे आपले रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेब आहेत रिटायर्ड जस्टिस गायकवाड साहेब आहेत त्यांना याच्या बाबतीतली व्याख्या नेमकी कशी आहे त्याला कायदेशीर आधार कसा घेता येईल सगळे सोयरी शब्दाला हे mm -hmm. सुद्धा तपासायला किंवा याच्या बाबतीत सुद्धा महाअभिय म्हणजे अॅडव्होकेट जनरल होते आजच्या जनरल होते आजच्या बैठकीमध्ये त्यांना सुद्धा mm -hmm. सीएम साहेबांनी सांगितले की हे सगळे सोयरीच्या बाबतीतली सुद्धा व्याख्या तपासा त्याच्या बाबतीत सुद्धा लवकरच परत बैठक मान्य मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत साहेब म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत असं असताना मी समारोप करताना आभार जेव्हा बैठकीचे मी मानली तेव्हा मी जारांगे पाटील दादाना विनंती केली की तुम्ही सुद्धा सकारात्मक प्रतिसाद द्या तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या समजा वीस तारखेनंतर मुंबईमध्ये मोठ्या संख्येने लोक सुद्धा होणार आहे मोठ्या संख्येने लोक येतील सुद्धा होणार आहे पण सरकार ती वेळ येऊ देणार नाही मी भाषण समारोप करताना सांगितले की मनोज पाटील दरांगे दादाना की तुम्हाला मुंबई यायची वेळ येऊ नये अशा पद्धतीनं सकारात्मक पावलं सरकारी अशी टाकते तुम्ही सुद्धा सकारात्मक झालं राहिलं पाहिजे तुम्ही सुद्धा तसाच प्रतिसाद सरकारला दिला पाहिजे की सरकारच्या अधिकाऱ्यांसंदर्भात आरोप केला की जातीयवादी अधिकारी वागतायत काही तालुक्यातले जे अहवाल आहेत नोंदी आहेत तिथे निरंक अहवाल आलेले आहेत खरच असं प्रकार समोर येतोय की या ठिकाणी मुळात कारण जरांगेच्या कुटुंबातच कुणबी नोंद आढळून आले या बाबतीत जरांगे पाटील साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये मोदी उपस्थित केले आम्ही सगळ्यांनी ते नोट डाऊन केलेले आहेत विभागाला आजच सूचना आम्ही दिलेल्या आहेत की या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे त्याची माहिती तत्काळ सादर करा आणि त्याने जे सांगितलं की काही गावात शून्य लोकांचा सर्वे केला शून्य लोकांचे कागदपत्र तपासले अशी ठिकाणं असतील तर सगळ्या आयुक्तांना विभागीय आयुक्तांना सगळ्या म्युनिसिपल कमिशनरना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की जिथं डिले झाला असेल किंवा जिथं अजिबातच सर्वे हा झाला नसेल तिथं तात्काळ करा असे सुद्धा स्पष्ट आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज बैठकीमधनच सगळ्या प्रशासनाला दिलेले आहेत चार शब्दांनी समावेश शब्दवाढ मुदतवाढ मिळणार नाही म्हणून सांगतायत सात महिने आता तुम्हाला असं वाटतंय का जरांगी ताटर भूमिका घेत आहे की सरकार कमी पडत मला त्याला एकच म्हणायचं आहे की सात एक दोन वेळा त्यांनी मुदत पण पाठिंबा साठ वर्ष जे झालं नाही मला सांगा तुम्ही की जारांगी पाटील साहेबांनी स्वतः सांगितलं आज बच्चू कडू साहेबांनी बैठकीत सांगितलं की याच्यापूर्वी प्रमाणपत्र मिळवायला आणि कागदपत्र तपासायला किंवा पडताळणी करायला साधा तलाठी कुठे येत नव्हता आता सगळे वरिष्ठ अधिकारी गावागावात फिरायला लागले म्हणजे पूर्वी जे सात वर्ष झालं नाही ते शिंदेसाहेबांनी शब्द दिल्यापासून गतीनं काम सुरू केलं सगळे कलेक्टर सगळे कमिशनर सगळे प्रांताधिकारी सगळे तहसीलदार सगळे मंडल अधिकारी सगळे या कामामध्ये आहेत त्यामुळं मी म्हणतोय परत परत की हे काम करताना जर गडबड झाली गडबड केली आणि त्या गडबडीमध्ये जर ते आपल्या अंगलट आलं आणि त्या, त्या गडबडीमुळे जर समजा वेळी पुन्हा कोर्टामध्ये काही चुकीचा निर्णय झाला तर तो आपण आपल्या पायावर दगड पाडल्यासारखं होऊ नये म्हणून काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी आम्ही करतोय आणि त्याच्यासाठी जर थोडासा वेळ लागणार असेल आतापर्यंत वेळ दिला त्याच्याबद्दल आम्ही धरंगे पाटील साहेबांची सरकारच्या वतीनं आभारच मानलेले आहेत पण प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं सकारात्मक राहिलं पाहिजे एवढीच माझी विनंती